मलंगगडावरून पुन्हा वाद पेटणार. मलंगगडाबाबतच्या मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यावरून ओवैसी आक्रमक. मलंगगडावरून पुन्हा वाद पेटण्याची चिन्हे आहेत. मलंगगडावरून ऑल इंडिया मजलिस मुस्लिमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी पुन्हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच याच मुद्द्यावरून ओवैसी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही टीकास्त्र डागलं आहे. मुख्यमंत्र्यांना ही भाषा शोभत नाही असं म्हणत खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. मलंगगड मुक्तीच्या भावना पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या याच वक्तव्यावरून ओवैसी यांनी प्रखर टीका केली आहे. मलंगगडाचा वाद नेमका काय आहे? मलंगगडाच्या वादाच्या केंद्रस्थानी आहे हाजी मंगल दर्गा, जो 12व्या शतकात मध्य पूर्वेतून भारतात आलेला एक सुफी संत बाबा अब्दुर रहमान मलंग यांना समर्पित आहे. हा दर्गा तब्बल 300 वर्ष जुना आहे. ऐतिहासिकदृष्ट्या मंगलगड मौर्य वंशाचा राजा नालेदेव यानं 7व्या शतकात बांधला होता. 17व्या शतकात इंग्रजांनी जिंकण्यापूर्वी ते मराठ्यांच्या ताब्यात गेला. हा किल्ला टेकडीच्या 3 छोट्या भागांवर बांधला गेला आहे आणि मुंबईच्या सीमेवर असलेल्या कल्याणमध्ये आहे. हिंदू समुदायाचा एक भाग याला मच्छिंद्रनाथ समाधी म्हणून ओळखतो. अनेक भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. हे मंदिर नाथ संप्रदायाच्या परंपरेतील मच्छिंद्रनाथांना समर्पित आहे. नवनाथांचे अवतार श्री मच्छिंद्रनाथ यांचीच ही समाधी असल्याचा दावा काही संप्रदायांकडून केला जात आहे. श्री मंगलगड येथे ही समाधी नाथपंथातील मच्छिंद्रनाथांची असल्याचं गोरखनाथ पंथ मानणारे लोक सांगतात. ही बाजू सांगते की दरवर्षी पालखी निघते, रोज पूजा होते, नैवेद्य अर्पण केला जातो. तर दुसरीकडे 13व्या शतकात यमनेहून आलेले सुफी संत सुफी फकीर हाजी अब्दुल रहमान शाह मलंग उर्फ मलंग बाबा यांची ही कबर असल्याचं दुसरी बाजू. दोन्ही बाजूंनी जमिनीचा एक एक भाग ताब्यात घेतला आहे. यावरून दोन्ही पक्षांमध्ये अनेक दिवसांपासून वाद सुरू आहे. 80च्या दशकात शिवसेनेने पहिल्यांदा हा मुद्दा उपस्थित केला होता. हे प्रकरण न्यायालयातही पोहोचलेलं आहे. ठाणे जिल्ह्यातील मलंगगड येथे असलेल्या प्रार्थनास्थळाला दर्गा म्हणायची की समाधी या संदर्भातील न्यायालयीन वाद अद्याप प्रलंबित आहे. तो वाद मिटल्याची कागदपत्र अद्याप उपलब्ध झालेली नाहीत. मात्र आजही श्री मलंगगड की हाजी मलंग यावरून हिंदू आणि मुस्लिम बांधवांमध्ये वाद सुरू आहे. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल श्री मलंगगड हरिनाम सप्ताहामध्ये हिंदू बांधवांना मलंगगड मुक्ती केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं आश्वासन दिलं. त्यामुळे येत्या काळात यावरून वाद निर्माण होण्याची चिन्हे आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.